आभा. येस, गुड आफ्टरनून बाळांनो. कोण कोण आलंय? चला, जय श्वेता, जय शिवराय बाळा, गुड आफ्टरनून. बाकीचे कुठे गेले? आपण दोन मिनटं वाट बघू. येस योगेश, गुड आफ्टरनून बाळा. श्वेता, येस बाळा, एक दोन मिनटं आपण सगळ्यांची वाट बघू आणि मग क्लास सुरू करू. ओके, एक दोन एक मिनटं वाट बघू बाळा. येस, अजून अजय, अर्जुन, चला चला सुरू करू आपण. तोपर्यंत हळूहळू सगळेजण येतील. ओके, चला. Shri Academy कोणती बाळांनो? Shri Academy ही छत्रपती संभाजीनगर येथे पोलीस भरतीची ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, तरी तसंच आपली कशी ही ऑनलाईन अकॅडमी सुद्धा आहे Shri Academy. तर Shri Academy मी आरती जाधव तुम्हाला मराठी ग्रामर हा विषय शिकवते. ओके, आणि त्याच्यानुसार आता सध्या आपण पोलीस भरतीचा विषय आपला आहे आणि पोलीस भरतीसाठी मी पी वाय क्यू सिरीज घेत आहे. काय घेते? पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन. गेल्या प्रश्नपत्रिकेमध्ये असे महत्त्वाचे प्रश्न असतात की जे परीक्षेमध्ये विचारले जातात, झालेलेच प्रश्न रिपीटही होतात बाळांनो, आणि त्यांची फ्रिक्वेन्सी बऱ्यापैकी असते नवीन प्रश्नपत्रिकेत येण्याची. त्याला अनुसरून जे महत्त्वाचे आहेत असे क्वेश्चन किंवा जे येऊ शकतील असे पी व्ही पी वाय क्यूचे किंवा पी व्ही प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स आपण आपल्या सिरीजमध्ये घेत आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये याचा फायदा होणार आहे. ओके, तर चला आपण आजची पहिली दुसरी पी वाय क्यू सिरीज आपण सुरू करू.
आज श्री अकॅडमीवर आपलं दुसरं लेक्चर आहे. ओके, चला सुरू करूया. प्रश्न पहिला बघा, ज्या शब्दांवर ज्या शब्दांवर लिंग वचन विभक्ती यांचा परिणाम होऊन त्यांच्यात बदल होतो अशा शब्दांना काय म्हणतात? बघा, ऑप्शन एक आहे अविकारी, ऑप्शन दोन आहे बदलणारे, ऑप्शन सी आहे विकारी आणि ऑप्शन डी आहे अचल. चला सांगा बरं पटकन काय उत्तर असणार आहे? येस बाळा श्वेता, सुरू केला आपण. येस योगेश, श्वेता. ज्या शब्दांवर त्यांनी काय सांगितलं बाळांनो? लिंग, वचन आणि विभक्ती यांचा परिणाम होऊन त्यांच्यामध्ये बदल होतो अशा शब्दांना काय म्हटलं जातं बाळांनो? विकारी शब्द असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? विकारी शब्द म्हटलं जातं. म्हणजे लिंग बदललं, जर पुल्लिंग आहे त्याचं स्त्रीलिंग केलं तर ते बदललं जातं, स्त्रीलिंग आहे त्यांचं पुल्लिंग नपुसकलिंग केलं जातं तर ते बदललं जातं. वचन, एका वचनामध्ये दगड आहे तर अनेक वचन करायचं झालं तर ते दगडे झालं, वीट आहे विटा झालं, म्हणजे विभक्ती, किंवा घरी आहे तर घरात असं झालं. बघा घरी, ह्याला विभक्तीचा प्रत्यय लावते मी त, तर त्याचं काय होणार आहे बाळांनो? घरात. हो की नाही? विभक्ती प्रत्ययानुसार झाला शब्द बदलला. वचन, वीट एक आहे त्याचं मी केलं अनेक वचन विटा, चेंज झालं. लिंग, लिंगाचं काय होतं बाळांनो? येस सांगा. मुलं, लिंग बदलताना मुली झाला ना शब्दात चेंज. म्हणजे लिंग वचन विभक्ती, लिंग वचन विभक्ती यांचा परिणाम ज्या शब्दांवर होतो त्या शब्दांना काय म्हटलं जातं बाळांनो? विकारी शब्द असं म्हटलं जातं. आपल्या शब्दांच्या ज्या जाती आहेत आठ जाती, त्यामधल्या चार जाती अशा आहेत की ज्या विकारी आहेत. विकारी आहेत म्हणजे कसं बाळांनो, त्यांच्यावर या तिघांचा, या तीन घटकांचा काय होतो बाळांनो? परिणाम होतो. अशा कोण कोण आहेत बघा. सगळ्यात पहिले आहे नाम, दुसरं आहे सर्वनाम, तिसरं आहे विशेषण आणि चौथं आहे क्रियापद. या ज्या चार शब्दांच्या जाती आहेत बाळांनो यांच्यावर परिणाम पडतो. जर त्यांचं लिंग बदललं तर परिणाम पडतो, त्यांचं वचन बदललं तर परिणाम पडतो, त्यांना विभक्ती प्रत्यय लागला तर त्यांच्यावर परिणाम होतो आणि त्या शब्दांमध्ये बदल होतो. म्हणून त्यांना काय म्हणायचं बाळांनो? विकारी शब्द असं म्हणायचं. अविकारी म्हणजे काय बाळांनो? अ असे शब्द की ज्यांना लिंग वचन विभक्ती यांचा परिणाम होत नाही आणि त्यांच्यामध्ये बदल होत नाही त्या तीन घटकांमुळे, म्हणून त्याला अविकारी असं म्हणायचं. समजलं? प्रश्न एक चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, विकारी. ओके, चला प्रश्न दुसरा बघा, मुखातून निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हटले जाते? मुखातून निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हटले जाते बाळांनो? तर हे बघा, ऑप्शन एक आहे शब्द, ऑप्शन बी आहे वर्ण, ऑप्शन सी आहे अक्षर आणि ऑप्शन डी आहे व्यंजन. चला सांगा बरं याचं उत्तर काय असणार आहे? येस बाळा, श्वेता, योगेश, श्वेता, येस बाळा, काय असणार आहे याचं उत्तर बाळांनो? मुखातून निघालेले मूलध्वनी यांना काय म्हटलं जातं? येस येस, त्याला काय म्हटलं जातं बाळांनो? वर्ण असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? येस योगेश, व्हेरी गुड बाळा. काय म्हटलं जातं? वर्ण असं म्हटलं जातं. बघा लक्षातच ठेवायचं, वर्ण बरोबर मूलध्वनी. काय वर्ण म्हणजे काय? मूलध्वनी. मी जे तुम्हाला बोलते हे तुमच्या कानापर्यंत ऐकू येतंय, बरोबर आहे ना? म्हणजे माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय. मी काहीतरी विशिष्ट बोलते तेच विशिष्ट तुम्हाला ऐकू येतंय. मी ज्यावेळेस आई म्हणते, काय म्हणते? आई. तुम्हाला आईच शब्द लक्षात येतो, आ आणि ई, आई म्हणजेच काय? माझ्या निका मुखातून निघालेले जे ध्वनी आहेत, माझ्या मुखातून जे निघालेले ध्वनी आहेत त्यांना काहीतरी आपण नावं ठेवलेली आहेत, त्यांचं काहीतरी संबोधनाला आपण ठेवलेलं आहे. म्हणजे आई, आई हा शब्द आई म्हटलं की तुम्हाला आईच आठवते. हा शब्द आ आणि ई मिळूनच केलेला आहे. म्हणजे हे काय बाळांनो की माझ्या मुखातून निघालेले जे मूलध्वनी आहेत त्यांना काय म्हटलं जातं? वर्ण असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं बाळांनो? वर्ण. आणि ज्यावेळेस वर्णांचा समुच्चय होतो, वर्णांचा काय होतो बाळा? समुच्चय होतो. म्हणजे वर्ण ज्यावेळेस एकत्र येतात आणि त्यांना एक विशिष्ट अर्थ प्राप्त होतो त्यावेळेस त्याचं काय बनतं बाळांनो? अक्षर किंवा आपण त्याला काय म्हणतो? शब्द असं म्हणतो. व्यंजन, आपल्या वर्णमालेमध्ये काय बाळांनो? व्यंजन आहेत. वर्णमालेचे प्रकार आपण बघितले, स्वर, व्यंजन. तर त्याच्यामध्ये व्यंजन हे परवर्ण नाही का, ते किती आहेत एकूण? चौतीस आहे, हो की नाही? मग दिलेल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे बाळांनो? ऑप्शन क्रमांक बी, वर्ण हे त्याचं उत्तर आहे. मुखातून निघालेले मूलध्वनी त्याला काय म्हटलं जातं? वर्ण असं म्हटलं जातं. ओके, येस बाळा श्वेता, येस. बघा प्रश्न तिसरा बघा, शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली. या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा. बघा आपल्याला काय सांगितलं बाळांनो? सामान्य रूप सांगितलंय. शिक्षकांनी हा अधोरेखित शब्द आहे त्याचं सामान्य रूप काय आहे हे आपल्याला विचारले. बघा शिक्षका, दुसरा आहे शिक्षक, सी आहे शिक्षकां आणि डी आहे शिक्षकांनी. तर याचं सामान्य रूप काय असणार आहे बाळा? चला सांगा पटपट. योगेश, श्वेता, येस पटपट सांगा काय असणार आहे? सामान्य नाम किंवा सामान्य, येस श्वेता, व्हेरी गुड बाळा. सामान्य रूप, नाम नाही सॉरी, सामान्य रूप हे कसं असतं बाळांनो?
Yes, very good. चला, काय याचं उत्तर आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शिक्षकां. काय आहे? हा अनुस्वार सुद्धा आहे. अनुस्वार काय बाळांनो? हे बघा, शिक्षकांनी, इथे अनेक वचना शिक्षक म्हटले का मी? इकडे बघा, शिक्षक असं म्हटलं का? शिक्षक शिक्षक शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली. एक शिक्षक नाही इथे, इथे अनुस्वार घेतलेला आहे, म्हणजे इथे अनेक वचनामध्ये मी घेतलेला आहे, म्हणून त्याचं सामान्य रूप होताना हा अनुस्वार सुद्धा राहणार आहे. समजते का? शिक्षकांनी हे अनेक वचनात घेतलं, एकच शिक्षक आहे का? नाही, अनेक शिक्षकांनी सुरेशला शाबासकी दिलेली आहे आणि सामान्य रूप म्हणून काय झालं? अनुस्वारासोबत आहे. समजलं? येस बाळांनो, येस योगेश, समजलं बाळा? येस येस, समजलं. बघा, शिक्षकांनी, आणि मुळात सामान्य रूप कधी होतं रे बाळांनो? जेव्हा शब्दाला सामान्य रूप हा कधी होतो? शब्दाचं किंवा नामाचं सामान्य रूप कधी होतं? ज्यावेळेस त्या नामाला किंवा शब्दाला काय होतं? विभक्ती प्रत्यय. काय? विभक्ती प्रत्यय किंवा मग काय? शब्दयोगी अव्यय. काय? शब्दयोगी अव्यय लागतात, त्यावेळेस त्या नामामध्ये किंवा त्या शब्दामध्ये बदल होतो. जसं मी आता मगाशी तुम्हाला म्हटलं घर, आता घर हा शब्द आहे किंवा नाम आहे, काय आहे? नाम आहे, हो की ना? नाम सर्वनामाला काय लागतं? ज्यावेळेस विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागतात त्यावेळेस त्यांच्यामध्ये बदल होतो, त्याला सामान्य नाम म्हणायचं. आता हे घर हे नाम आहे आणि मला हे आता ह्याला मी शब्द घराला विभक्तीचा प्रत्यय लावते, घराला. बघा घराचं काय झालं? रा, घरा, होय की नाही? येस. किंवा आता मला शब्द शब्दयोगी अव्यय लावायचा आहे, घरातून, तून हा विभक्ती प्रत्यय लावला मी, झालं. म्हणजे घर या शब्दामध्ये बदल झाला. यालाच काय म्हणतात? म्हणजे नामाला सर्वनामाला शब्दाला ज्यावेळेस विभक्ती प्रत्यय लागतात किंवा मग शब्दयोगी अव्यय लागतात त्यावेळेस ते लावताना त्याचा जो बदल होतो बाळांनो त्याला काय म्हणायचं बाळांनो? सामान्य रूप असं म्हणायचं. येस बाळा, साक्षी आपला श्वेता, येस. बघा प्रश्न चौथा बघा, खारीक या शब्दाचे अनेक वचन काय? खारीक या शब्दाचं अनेक वचन काय असं विचारलंय. ऑप्शन एक आहे खारका, ऑप्शन बी आहे खरका, ऑप्शन सी आहे खारगा आणि ऑप्शन डी आहे खारका. चला सांगा काय असणार आहे? हो बाळा, येस. सर्वनामाला पण हा श्वेता. बघा इकडे खारीक, त्याचं अनेक वचन काय होणार आहे बाळांनो? ऑप्शन क्रमांक डी खारका. काय होणार आहे? खारका. खारीक, अकारांत आहे त्याचं अनेक वचनामध्ये काय होणार आहे बाळांनो? आ होणार आहे, खारका. अकारांत, अकारांताचं काय आकारांत झालेला आहे, खारी, खारका, खारका असं नाही, हा शब्द येणार आहे खारका. ओके, चला प्रश्न पाचवा बघा. मराठीत एकंदर सर्वनामे आहेत, किती सर्वनामे आहेत असं आपल्याला विचारलंय. ऑप्शन एक आहे सात, ऑप्शन बी आहे आठ, ऑप्शन सी आहे नऊ आणि ऑप्शन डी आहे पाच. चला सांगा. येस नाही योगेश, दोघांचा खरका झाला बाळांनो, खारका. प्रश्न पुढचा बघा बाळांनो, सर्वनामाचे एकूण मराठीत किती किती सर्वनामे आहेत एकूण मराठीमध्ये ते विचारलेलं आहे आपल्याला. चला सांगा. Yes Shweta, very good. किती? येस, किती आहेत बाळांनो? नऊ एकूण सर्वनामे आहेत. Yes Yogesh, very good. सर्वनामे म्हणजे काय बाळांनो की नामाऐवजी वापरले जाणारे, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना आपण काय म्हणतो? सर्वनाम असं म्हणतो, होय की नाही? सारखं सारखं वारंवार आपण नाम नामाचा उच्चार करण्याऐवजी काय घेतो आपण त्याला सर्वनामाचा सर्वनामाचा वापर करतो. म्हणजे मुलगी असेल तर सीता सीता दहा वेळा म्हणण्यापेक्षा मी काय म्हणणार आहे, सीता चांगली मुलगी आहे, ती शाळेत जाते किंवा तो शाळेत जातो असं पण म्हणतोय की नाही? येस बाळा, हो श्वेता, हो हो. म्हणून मराठीमध्ये एकूण किती सर्वनामे आहेत बाळांनो? नऊ आहेत. आणि सर्वनामाचे प्रकार जर विचारले प्रकार, तर प्रकार किती आहेत? सहा आहेत. येस, चला प्रश्न सहावा बघा. आणि अथवा ही अव्यय आहेत. बघा आणि आणि अथवा ही काय आहेत, कोणती अव्यय आहेत? शब्दयोगी आहे, उभयान अव्यय आहे, केवल प्रयोगी आहे की यापैकी नाही? चला सांगा. येस, चला सांगा श्वेता, योगेश, काय आहे बाळांनो? आणि आणि अथवा हे काय आहेत बाळांनो? हो हो, येस, प्रकार सहा आहेत. Yes, very good. काय याचं उत्तर आहे? ऑप्शन क्रमांक बी, उभयान अव्यय आहे, उभयान्वयी अव्यय आहे. आणि आणि अथवा, आणि आणि अथवा, बघा आणि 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 अथवा हे काय उभयान्वयी अव्यय आहेत. म्हणजेच काय आहेत बाळांनो, तो दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडण्याचं काम करणाऱ्यांना त्या अव्ययांना आपण काय म्हणतो? उभयान्वयी अव्यय असे म्हणतो. ते काय करतात, दोन शब्द असतील किंवा दोन वाक्य असतील त्यांना जोडण्याचं काम करतात. उभयान्वयी अव्ययांचं कामच आहे की ते दोन शब्द किंवा वाक्यांना काय करतात बाळांनो, जोडतात, हो की नाही? मग आणि आणि अथवा हे काय करतात बाळांनो, दोन शब्द किंवा अव्यय दोन वाक्यांना जोडतात. आणि काय आहे, समुच्चय बोधक आहे.
अथवा हे काय विकल्पवाला आहे, होय की नाही? हे कशामध्ये येतात बाळांनो? उभयान्वयी अव्ययामध्ये येतात. ओके, चला प्रश्न सातवा बघा, अलंकार ओळखा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, हा कोणता अलंकार आहे? अन्वय आहे, रूपक आहे, अपहुन्नती आहे की व्यतिरेक आहे? चला सांगा. हो बाळा, येस श्वेता, हे नवीन चॅनल आहे Shri Academy. चला सांगा याचं उत्तर काय असणार आहे बाळांनो? अमृताहुनी गोड नाम तुझे देवा कोणत्या अलंकाराचं असणार आहे? येस, नाही श्वेता. साधर्म्य आहे का बाळा त्यामध्ये? योगेश नाही. चला याचं उत्तर आहे डी, ऑप्शन क्रमांक डी, व्यतिरेक. इथे तुलना केलेली आहे बघा, अमृतापेक्षा गोड नाव कोणाचं आहे? तुलना आहे ना इथे की बाबा अमृत, अमृतापेक्षा गोड नाव कोणाचं आहे? देवाचं आहे. तुलना केलेली आहे उपमेय उपमानाची. येस. हम्म चला प्रश्न क्रमांक आठवा बघा, सूत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? कोणता शब्द? सूत. सूत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? सुता, पुत्र, सुती की तनया? चला सांगा पटपट, काय आहे? येस येस, काय असणार आहे? सूत. सूत म्हणजे काय बाळांनो? आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द? Yes Shweta, very good. त्याचा आहे उत्तर डी. सूत म्हणजे काय बाळांनो? मुलगा, नंदन, पुत्र, आत्मंद, आत्म. अजून ह्याच्यामध्ये म्हणजे मुलगा याचा विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे? मग तनया. तनया म्हणजे पुत्री, कन्या, होय की नाही? नंदिनी. येस येस, समजलं? ऑप्शन क्रमांक डी त्याचं उत्तर आहे. प्रश्न नववा बघा, लवकर या शब्दाची जात ओळखा. लवकर हा जो शब्द आहे तो कोणत्या प्रकारातला आहे? क्रियापद आहे, क्रियाविशेषण आहे, उभयान्वयी आहे की यापैकी नाही? येस योगेश सांग बाळा पटपट.
येस येस श्वेता. काय बाळांनो, लवकर हा जो शब्द आहे हा शब्द काय आहे? क्रियापद आहे, क्रियाविशेषण आहे, उभयान्वयी अव्यय आहे. येस मयुरी, गुड आफ्टरनून बाळा. की उभयान्वयी आहे की यापैकी नाही? चला सांगा काय असणार आहे? येस मयुरी, काय आहे बाळांनो? योगेश नाही, असं कसं योगेश? काय आहे बाळांनो, हे क्रिया विशेषण अव्यय आहे ना. बघा लवकर, राधा लवकर उठली. बघा या वाक्यामध्ये उठण्याची क्रिया आहे, राधा लवकर उठली. या वाक्यामध्ये लवकर उठण्याची क्रिया आहे, उठण्याची क्रिया आहे. कशी उठली तर लवकर उठली, म्हणजे क्रिया कशी झालेली आहे, कधी झालेली आहे, क्रियेबद्दल जास्त माहिती सांगितली. उठण्याची ही क्रिया आहे पण तिच्याबद्दल जास्त माहिती कोणी सांगितली तर लवकर या शब्दाने सांगितली. म्हणून क्रियाविशेषण म्हणजे काय बाळांनो, ती क्रियेबद्दल माहिती सांगतो. क्रिया कशी झाली, कधी झाली, कशा प्रकारे झाली, केव्हा झाली, हे सांगण्याची अधिक माहिती जो देतो क्रिया क्रियेविषयी, तर त्याला काय म्हटलं जातं बाळांनो, क्रियाविशेषण असं म्हटलं जातं. म्हणून लवकर हे काय आहे, क्रियाविशेषण आहे, क्रियाविशेषण अव्यय आहे. येस मयुरी. चला प्रश्न दहावा बघा. ज्या गावच्या बोरी त्या गावच्या डॅश डॅश, ही म्हण आहे आणि ही अपूर्ण आहे, तिला आपल्याला पूर्ण करायचं आहे. ज्या गावच्या बोरी त्या गावच्या काय आहे? ऑप्शन एक आहे जांभळी, ऑप्शन बी आहे दोऱ्या, ऑप्शन सी आहे गाड्या आणि ऑप्शन डी आहे बाभळी. म्हणजे काय सांगा बरं आता उत्तर. येस योगेश, चला सांगा. येस बाळा श्वेता, काय याचं उत्तर आहे बाळांनो? येस मयुरी, व्हेरी गुड बाळा, व्हेरी गुड. योगेश कसं काय? श्वेता, चला बघा लक्ष द्या. ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाभळी, ही म्हण आहे ना. ज्या गावच्या बोरी त्या गावच्या, येस श्वेता, बाभळी.
येस, चला प्रश्न अकरावा बघा. वि वा शिरवाडकर यांच्या या साहित्यिकांचे टोपण नाव काय? वि वा शिरवाडकर यांचं नाव विचारलं आहे आपल्याला, पूर्ण नाव काय, त्यांचं टोपण नाव काय आहे? ऑप्शन एक आहे कुसुमाग्रज, ऑप्शन बी आहे गोविंदग्रज, ऑप्शन सी आहे केशव सुत आणि ऑप्शन डी आहे माधवानुज. चला सांगा पटपट. येस परमानंद, काय आहे बाळांनो? वि वा शिरवाडकर यांचं सांगा पटपट. येस मयुरी, व्हेरी गुड बाळा. येस परमानंद, व्हेरी गुड बाळा. Yes yes yes, very good Shweta, Yogesh, Mayuri, Shweta, Mayur, Parmanand, very good बाळा. काय आहे याचं उत्तर? याचं उत्तर आहे कवी कुसुमा कुसुमाग्रज यांचं पूर्ण नाव काय आहे? विष्णू विमा विष्णू वामन शिरवाडकर, हो की नाही? आणि यांचा जन्मदिवस जो आहे, यांचा जन्मदिवस काय बाळांनो? सत्तावीस फेब्रुवारी, हो की नाही, एकोणीसशे बारा. कुठे झाला होता? पुण्याला बरं त्यांचा झाला जन्म. पण सत्तावीस फेब्रुवारी हा जो दिवस आहे, हा आपण दिवस काय म्हणून साजरा करतो आपल्या महाराष्ट्रामध्ये बाळांनो? येस बाळा, यांचा दिवस आपण काय साजरा करतो? मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो की नाही? सत्तावीस फेब्रुवारी मराठी दिन म्हणून आपण साजरा करतो, मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो की नाही? मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस फेब्रुवारी कोणाचा जन्मदिवस आहे तो? तर विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे आणि तो आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. यांचं सांगा बरं, नटसम्राट हे नाटक आहे, विशाखा, मेघदूत, हो की नाही, वीज म्हणाली धरणीला, पुस्तकं त्यांचं साहित्य जे आहे तेही लक्षात ठेवा, पाठ करून जा. येस बाळा, राजभाषा दिन, हो हो, मराठी भाषा गौरव दिन, येस बाळा. येस मयुरी, श्वेता, गुड बेटा. येस, चला लक्ष द्या. गोविंदग्रज यांचं पूर्ण नाव काय? राम गणेश गडकरी. एकच प्याला, संन्यासी ही त्यांची नाटकं आहेत. केशव सूत यांचं केशव बालाजी दामले. येस येस. माधवानुज यांचं नाव काय? काशीनाथ हरी मोडक आहे. येस, चला पुढे बघा, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. खालीलपैकी या चार शब्दांमधला शुद्ध शब्द कोणता आहे तेही सांगा. येस मयुरी बाळा.
चला, पहिला शब्द, दुसरा, तिसरा की चौथा? शब्द शुद्ध शब्द कोणता आहे? येस, एकच प्याला. काय आहे बरं सांगा पटकन. येस, माधवानुज काशीनाथ हरी मोडक, व्हेरी गुड बाळा. मयुरी व्हेरी गुड बाळा. परमानंद, कस काय परमानंद? श्वेता गुड बेटा. योगेश व्हेरी गुड बाळा. येस श्वेता व्हेरी गुड बाळा. येस, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, इतिहास. हा शब्द शुद्ध शब्द आहे. ओके, परीक्षेत विचारलेला आहे. चला प्रश्न तेरावा बघा. पुढील मराठी वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. कळीचा नारद हा जो वाक्प्रचार आहे याचा आपल्याला अर्थ विचारला आहे. ऑप्शन एक आहे दरिद्री मनुष्य, ऑप्शन बी आहे रिकाम टेकडा मनुष्य, ऑप्शन सी आहे भांडणं लावणारा मनुष्य आणि ऑप्शन डी आहे वाढवून चढवून बोलणारा व्यक्ती. चला सांगा बरं याचं उत्तर काय आहे? येस, कळीचा नारद म्हणजे काय बाळांनो? चला सांगा, चला पटपट सांगा. कळीचा नारद, बरेच जण आपण म्हणतो ना हा तर कळीचा नारदच आहे, याला तर एकच काम आहे, हा तर आमच्या घरातला कळीचा नारद आहे किंवा गावातला कळीचा नारद आहे आपण म्हणतो नाही का? Yes yes Mayuri very good, Shweta good बेटा, Parmanand, Yogesh, yes Mayuri good, yes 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 Parmanand, Yogesh नाही योगेश. चला याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भांडणं लावून देणारा मनुष्य, कळा लावणारा मनुष्य, भांडण लावून देणारा मनुष्य, याला आपण काय म्हणतो? कळीचा नारद असं म्हणतो. ओके, येस, चला चला अशा प्रकारे आज आपलं पी वाय क्यूचं दुसरं सेशन झालेलं आहे बाळांनो. उद्या परत आपण असंच एखादं पी वाय क्यूचं सेशन घेऊन येऊ. तोपर्यंत बाय.